नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचा बटाटा चिवडा कसा बनवायचा. संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा हा बटाटा चिवडा अगदी सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला 4 कच्चे बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर बटाट्यांवरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे मी बटाट्याची साल काढून घेते. एकदा तुम्ही हा चिवडा करून ठेवाल तर नवरात्र संपेपर्यंत अगदी कुरकुरीत आहे असा चिवडा अगदी खुसखुशीत राहील. तर इथे मी चारही बटाट्यांची साल काढून घेते. आता इथे मी चारही बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता हे बटाटे स्वच्छ धुवून मी एका साईडला ठेवून दिले आहेत. यानंतर इथे आपल्याला एक मोठा बाउल घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला किसणीचा वापर करायचा आहे. आणि या पद्धतीने आपल्याला इथे बटाटे हे किसून घ्यायचे आहेत. इथे बटाट्याचा किस करताना लक्षात ठेवा, इथे आपल्याला मोठ्या किसणीचा वापर करायचा आहे, जेणेकरून बटाट्याचा किस हा मोठा लांबसडक असा तयार होईल. आता इथे मी याच पद्धतीने सर्व बटाटे किसून घेते.
आता इथे आपण सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचा आपल्याला लांबसडक असा बटाट्याचा किस हवा आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि 1-2 वेळा आपल्याला स्वच्छ पाण्याने हा बटाट्याचा किस चांगला धुवून घ्यायचा आहे. आता इथे मी हा बटाटा स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगला धुवून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हा बटाट्याचा किस 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर हातावर या पद्धतीने हा किस घेऊन यामधील आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी याच पद्धतीने सर्व बटाट्याचा किसमधील पाणी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हा किस एका स्वच्छ कापडावरती या पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बटाट्याचा किस हा फॅन खाली एक 5 मिनिटांसाठी छान असा पसरून ठेवायचा आहे. किस आपल्याला इथे खूप कोरडाही करायचा नाही किंवा खूप ओलसरही ठेवायचा नाही. जर आपण बटाट्याच्या किसांना हात लावला तर अगदी ओलसर वाटेल. या पद्धतीने इथे आपल्याला हा बटाट्याचा किस सुकवून घ्यायचा आहे. खूप सुकवून इथे आपल्याला घ्यायचा नाही. आता इथे मी एका साईडला तेल गरम करत ठेवले होते. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे इथे आपल्याला बटाट्याचा किस हा हाय फ्लेमवर ठेवूनच तळून घ्यायचा आहे, नाहीतर बटाट्याचा किस हा मऊ पडू शकतो. मंद आचेवर इथे आपल्याला बटाट्याचा किस हा तळून घ्यायचा नाही, नाहीतर हा किस खुसखुशीत राहणार नाही आणि अगदी चिवडा मऊ असा पडून जाईल. आता इथे आपण गॅस फुल करून ठेवलेला आहे आणि इथे आपण हा किस चांगला तळून घेणार आहोत. जोपर्यंत या तेलावरचे बबल्स कमी होत नाहीत तोपर्यंत इथे आपल्याला थांबायचं आहे आणि बटाट्याचा किस त्यानंतरच काढून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही याचे बबल्स कमी आलेले आहेत.
आता इथे यानंतर एका छोट्या वाटीमध्ये आपल्याला अगदी थोडीशी हळद आणि अगदी थोडेसे मीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला किंचितसे पाणी घालायचं आहे आणि हे चांगले मिक्स करून आता आपल्याला या चिवड्यावरती फक्त अगदी थोडेसे घालायचं आहे, जेणेकरून बटाटा मस्त असा कुरकुरीत छान तयार होईल. जर तुम्ही हळद खात नसाल उपवासाला तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. फक्त मिठाचे पाणी तुम्ही यावरती थोडेसे अगदी किंचितसे घालायचं आहे, जेणेकरून चिवडा हा कुरकुरीत तयार होईल. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व चिवडा इथे तळून घेतलेला आहे. आता यानंतर एक अर्धी वाटी शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी चिरून घेतलेली मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने आपण यामध्ये घालणार आहोत. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात नसाल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण एक 2 ते 3 मिनिटांसाठी हे या पद्धतीने तळून घेणार आहोत. आता आपण हे तळून घेतलेले शेंगदाणे, मिरची आणि कढीपत्ता या चिवड्यावरती घालून घेणार आहोत. आता यावर आपण थोडेसे मीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बटाटा चिवडा तळताना देखील आपण थोडेसे यामध्ये मीठ वापरलेले आहे, त्यामुळे इथे मीठ घालताना थोडेसे कमी वापरायचं आहे. आता इथे आपण या पद्धतीने अगदी अलगद असे हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर बटाट्याचा किस हा तुटू शकतो आणि याचा चुरा होऊ शकतो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.